तुटल्यानं सर्वच पक्षांचे उमेदवार रिंगणात उतरलेत. जळगाव जिल्ह्यातल्या पाचोरा विधानसभा मतदारसंघामध्ये 9 उमेदवार रिंगणात आहेत. पण काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना, भाजप यांच्यामधली लढत रंजक होणार आहे.
जळगाव जिल्ह्यातल्या पाचोरा विधानसभा मतदारसंघामध्ये 9 उमेदवार रिंगणामध्ये आहेत. मात्र राष्ट्रवादीची ताकद या मतदारसंघामध्ये भक्कम आहे. या मतदारसंघामध्ये शिवसेनेनंही आपली कंबर कसली आहे. शिवसेनेचे किशोर पाटील आणि राष्ट्रवादीचे दिलीप वाघ यांच्यामध्ये सरळ लढत होणार आहे. भाजपतर्फे डॉक्टर उत्तमराव महाजन हे सुद्धा आपला जोरदार प्रचार करतायत. पदयात्रा काढून ते लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतायत. शिवसेनेचे किशोर पाटील हे 8 वर्ष पोलीस खात्यामध्ये कॉन्स्टेबल पदावरती कार्यरत होते. खाकी वर्दी उतरवून त्यांनी भगवा आपल्या खांद्यावरती घेतलाय. राष्ट्रवादीचे दिलीप वाघ यांच्यावरती बलात्काराचे आरोप आहेत. हाच प्रचाराचा मुद्दा शिवसेनेनं बनवलाय.
की आत्ताचे जे आमदार आहेत त्या आमदारांनी संपूर्ण मतदारसंघामध्ये आपल्या मतदारसंघाची नाव हे संपूर्ण महाराष्ट्रभर आणि देशभर खराब केलेलं आहेच, यात काही शंका नाही. त्यामुळे त्यांना देखील संपूर्ण मतदारसंघामध्ये कुठेही प्रतिसाद मिळायला तयार नाही. गावामध्ये गावातला कुठलाही व्यक्ती त्यांच्यासोबत मतदान मागण्यासाठी फिरायला तयार नाहीये. आमच्या आया भगिनी त्यांच्याकडे पाहायला तयार नाहीत. अशी अवस्था आज त्यांच्यावाली संपूर्ण मतदारसंघामध्ये आहे.
दरम्यान आपल्यावरील बलात्काराचा आरोप हा शिवसेनेनं रचलेलं षडयंत्र होतं. मात्र मतदारसंघामध्ये केलेली विकास कामं हेच आपल्या विजयाचं द्योतक असणार आहे. त्यामुळं या मुद्द्याचं खंडनही राष्ट्रवादीकडून केलं गेलंय.
ते शिवसेनेवाले बोलतायत, परंतु त्यांनीच केलेलं षडयंत्र होतं ते आणि त्याच्यातून मला निर्दोषत्व मिळालं. माझ्या विरोधात चार्जशीट देखील गेलं नाही आहे, तर निकाली निघाल्यासारखाच मार्ग येतो. परंतु आता ते त्यांनी रचलेलं षडयंत्र ते उजाळा करतायत, पण त्याचा काही परिणाम होईल असं मला वाटत नाही. प्रामुख्याने रस्ते आणि सिंचनाचा प्रश्न मार्गी लावला आहे. त्यामुळे विकासाचा एक अनुच्छेद जो मागच्या काळामध्ये 10 वर्षामध्ये होता तो भरून काढण्यासाठी मी प्रयत्न केलेले आहेत.
सध्या आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडतायत, त्यामुळं मतदारांची चांगलीच करमणूक होतीये. मात्र या पंचरंगी लढतीमध्ये पाचोऱ्याच्या आमदारकीचा शिरपेच कोणाच्या डोक्यावरती बसतो हे मतमोजणीनंतर स्पष्ट होईल. Anil Kerhale, TV9 Marathi, Jalgaon.
सत्तेचा महापटमध्ये वेळ झाली एका ब्रेकची. तुम्ही पाहत